लय डेंजर साप आहे तो, डायरेक्ट इथपर्यंत उड्या मारेल मोठा असला तर. तू लांब होय ना, ते तिकडून काढ रे.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे कोपरगावमध्ये जेऊर पाटोदा जेऊर पाटोद्यामध्ये आलेलो आहे. इथं तुम्ही बघू शकता सगळं डीपीचा भाग आहे, कंस्ट्रक्शन म्हणजे एरियामध्ये आहे. तर ब तुम्ही बघू शकता इथं सगळ्या म तर लोक जमलेले आहे. त्यांनी आपल्याला फोन केलेला आहे. दोन वेळेस आपण येऊन गेलेलो आहे. भैयांनी फोन केला. तुझं नाव काय भैया? संदेश. हां, मसिया. काल त्यांच्या घराची इथं साप होता. आपण काल या बिल्डिंगमध्ये आलेलो होतो, पण शोधाशोध करून काही साप आपल्याला सापडला नाही. तर आज त्यांनी परत इथं इथं यांनी फोन केलेला. तर बघू शकता तिथं त्यांनी या डीपीच्या इथे आतमध्ये जाताना साप बघितलेला होता. तर आतमध्ये तिथं साप बसलेला आहे.
हा कनेक्शन
तर बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे. सध्या ह्या परिसरामध्ये पाऊस चालू आहे. आपल्या भागातून आतून आलो तर त्यावेळेस आपल्या रस्त्यामध्ये निम्मा अर्धा पाऊस लागलेला होता. तर जिथं सापाला गरमीचा भाग लागेल त्या ठिकाणी साप जाऊन लपवत असतो. तर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
बरोबर
कशा प्रकारे आपण इलेक्ट्रिक करंट पण चालू आहे चालू आहे वाटतं. आपण व्यवस्थित त्याला सापाला पकडू आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ.
कोणा लागतो कोणाला जरा का
काय सांगणार
पाणी होत.
भाई आडी मोठे
हो.
गौरव भाऊ तुम्ही पुढे या रे. आपल्या याच्यात
काल त्यांचं तर किती आदबलं माहिती का?
होय.
पब्लिकचे कार्यकर्ते काही
तू पण नाही बाहेर
तो तिकडून निघाला एखाद्या बरं का. या बाई इथून निघाला बाई, दिसला का?
तिकडे चाललाय, त्याला वेळ नाही.
हा चाललाय तिकडे तो.
मित्रांनो तिथे अजून एक बीड, त्या बिळामध्ये जाताना दिसतोय तो बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे. हात घालतो का तू? हे इलेक्ट्रिक शिक चालू आहे.
ते बंद ते संकेतला फोन कर.
हा पा बरे चालू आहे का बंद आहे?
नाही नाही चालू आहे ते.
चालू आहे ना? हा चालू आहे.
हो चालू आहे.
भाऊ
सगळे सप्लाय त्याच्यावर.
तिथं मशिनरीचा आवाज येतोय, तुला अंदाज तेव्हाच कळतो ना चालू आहे का बंद आहे.
का रे
ए इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
अरे वा, सगळे हात लागतो काही.
इथं दिसले का?
हो.
इथं काय चाललं तो काय पाहिलं फक्त पण आप्पाच साईडला
आपण
गाडी चालू गाडी स्टार्ट.
अरे ते तर डायरेक्ट तुटलं.
काय रे?
डीपी.
निघून आला.
युट्यूबला चालू लागली. लाईव्ह चालू आहे का रे?
सांगू नको, अपलोड करतो.
नाही, आम्हाला भेटू, आम्ही व्हायरल
ए,
असा मारेल ना मी.
त्याला माहिती आहे मी मारणार.
बस गायब झालाय डायरेक्ट. आहे ना.
तू कधी आली?
काय करायचं
तिथंच आहे का तो?
ऐक ना, एक मिनिट. धरला.
हम्म, आलाय.
पळू नका बघ,
पळू नका, घाबरू नका रे, पळू नका.
एक तर लांब जाऊन थांबा आधी.
मम्मी मम्मी तुला एवढा इंटरेस्ट काय साईडला हो.
अरे थांब नाही, थांब रे, आरडू नको रे.
तिथपर्यंत उड्या मारायला मोठा असला तर तू लांब होय ना. ते तिकडून काढ राहिले ना एखाद जण व्हिडिओ तिला.
तो फक्त जागेवर हलू नका फक्त, आहे त्या जागेवर स्थिर राहा फक्त.
हा ए आप्पा,
साप लागला तुमच्या प्रत्येकाच्या हातात देऊ आपण.
नाही, तिला हौसच आहे एकदा हिला तिला.
मला तुझा भरोसा वाटा ना आप्पा.
मम्मी तू साईडला होय.
दकारा ना दीदी, दीदी दकारा ना.
मम्मी इकडे होय.
हा.
तनु शाळा जायले जा काका. फोन केवढा फोन कर.
Oh my God.
केवढा
मित्रांनो बघू शकता सगळे पळापळ झाले. आधीच सांगितलं पळू नका.
केवढा आहे ना दकारा ना तिला जीव काढा
कोबरा आहे हा, बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे.
अरे अरे अरे,
याला इंडियन इंग्लिश मध्ये इंडियन
बिनविषारी तो
हा
रॅट स्नेक मानलं जातं.
उंदरं खात.
हा बिनवि बिनविषारी साप आहे,
Mummy
विनिशारी
पण मग तरी चावायच्या बाब बाबतीमध्ये एकदम खतरनाक आहे. सापांमध्ये चावायला दोन नंबरचा आहे. ते तुम्ही बघू शकता, डायरेक्ट अटॅक केला तुम्ही मागं.
मम्मी तू लांब होय.
माझ्या हाईटपेक्षा पण उंच आहे.
काय ना करा नका
तर आता सध्या कोपरगाव साईडला कोपरगाव साईड दारा.
मम्मी अगं ए बाई तू
अहो सापाला काही घाबरायचं काम नाही. साप कोणताही साप येणार विनाकारण आपल्याला दंश करत नाही.
त्याच्या अंगावर पाय पडला तर
जर त्याला त्रास दिला तर तो साप चावतो. ते घाबरताय एकदम.
मग तू लांब होय मम्मी. तू लांब होय.
तर बिग साईजमध्ये इंडियन रॅट स्नेक आहे. तर पाऊस चालू आहे, तर पावसात गरमीचा आसरा घेण्यासाठी तो आलेला आहे. कारण की आता मी ज्या रस्त्यात होतो त्यावेळेस समृद्धी महामार्गापर्यंत पाऊस चालू होता तिथून इकडं पाऊस चालू आहे सगळा. इकडं परत पुढं ज्यावेळेस कोपरगाव रिटर्न क्रॉस केल्यानंतर पुढं वरतील्या भागात तर पाऊस नव्हता. तिकडं थेंब झालेले वाटतं, तिकडं चांगला बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे.
हां, हो.
तर खूपच चिडलेली धामण जातीला साप आहे. असा काही नाही का कोणता साप चावत नाही, प्रत्येक साप चावत्यात, पण ज्याला त्याला मेंटल हँड हँडल करणं मेन महत्वाचं आहे. तर विनाकारण कोणी पण असे साप पकडायचा प्रयत्न करू नका, नाही तर ते चाव डायरेक्ट चावायचा प्रयत्न करू शकतात तुम्हाला. आता त्याच्यामुळे तो काय आहे,
नाही दोरी दोरी नाही काटे देव.
फोन तुम्ही आधी.
अहो गोणी द्या दुसरी. जरा एक.
तर हिच्या ह्याच्यात पण टाक.